सावरगाव येथील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या नागोबा यात्रेत खरगा विधी व गणाची मिरवणूक भक्तिमय वातावरणात संपन्न. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथील 3 दिवसापासून सुरू असलेल्या नागोबा यात्रेत बुधवारी सेवाधारी मानकऱ्याच्या उपस्थितीत खरगा विधी संपन्न झाला. सोमवार दिनांक 5 रोजी आषाढ अमावस्येपासून सावरगावच्या नागोबा यात्रेस प्रारंभ झाला. या यात्रेतील अनोखे व एकमेकांचे कट्टर विरोधक समजले जाणारे साप, पाल व विंचू एकत्रित आल्याचे दुर्मिळ दृश्यांचे दर्शन घेण्यासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने गर्दी केली होती. बुधवार दिनांक 7 रोजी सकाळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत पहाटे 5 वाजेच्या सुमारास मंदिराशेजारी असलेल्या जलकुंडाजवळ मानकरी संजय कोळी यांनी आणलेल्या जलाने सद्गुरू स्वामी यांना स्नान घातले. त्यानंतर मंदिरात समोरील दगडी शिळेवर मानकरी अण्णासाहेब भालेकर यांनी मंदिराचे नवीन पुजारी सद्गुरू स्वामी यांचे दाढी केस कापून खरगा विधी संपन्न झाला. यावेळी भजनी मंडळाने भक्तिरसात तल्लीन होऊन भजन गायन केले. विधीनंतर संचार होऊन तीर्थकुंडापासून मंदिर भोवताली प्रदक्षिणा मारून नागनाथ महाराज की जय असा जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. सेवाधारी मंडळी लिंबाऱ्याच्या पाल्याला माळा गळ्यात घालून सहभागी झाले होते. शेवटी भाकवणूक व महाआरतीने गणाच्या मिरवणुकीची व खरगा विधीची भक्तिमय वातावरणात सांगता झाली. यात्रेतील महत्त्वाची समजली जाणारी लिंबाऱ्याची माळ घालून सावरगावातील सकल मराठा बांधवांकडून तुळजापुरात मनोज जरांगे यांचा सत्कार. तुळजापूर येथील लोहिया मंगल कार्यालयाच्या आवारात मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या पत्रकार परिषदेनंतर सावरगाव नागनाथ मंदिर देवस्थानचे मुख्य पुजारी सद्गुरू स्वामी यांच्या हस्ते देण्यात आलेली पवित्र व महत्त्वाची समजली जाणारी लिंबाऱ्याची माळ सावरगाव येथील सकल मराठा बांधवांच्या वतीने घालून मराठा योद्धा मनोज जरांगे यांचा सत्कार करण्यात आला व त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या मराठा आरक्षण लढ्यासाठी यश यावे यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शुक्राचार्य करंडे, अविनाश शिंदे, गणेश फंड, दत्ता ताटे, ज्योतिराम ताटे, संजय मुळे, अनिल शिंदे, गोकुळ शिंदे, हनुमंत ताटे, संदीप करंडे, अमोल शिंदे, गणपत दरेकर, द्रौपदराव शिंदे, हनुमंत फंड, अतुल पवार, सहदेव फंड, रोहन दरेकर आदी जण उपस्थित होते. खरगा विधी सोहळ्यादरम्यान भाजपाचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजकुमार पाटील, माजी सरपंच रामेश्वर तोडकरी, माजी उपसरपंच आनंद बोबडे, एकनाथ अक्कलकोटे, योगेश काडगावकर, परमेश्वर तानवडे, राहुल अक्कलकोटे, दत्तात्रय लिंगफोडे, आदेश मेंगळे, प्रवीण तोडकरी, भगवान लिंगफोडे, तात्या तोडकरी, अथर्व तोडकरी, राहुल तोडकरी, ओंकार अक्कलकोटे, गणेश गाबणे, नवनाथ तानवडे, महादेव तानवडे, एकनाथ लिंगफोडे, रमेश काडगावकर, प्रतीक डोके, दत्ता डोके, योगेश तानवडे, सूरज ढेकणे, विशाल ढेकणे, शिवम स्वामी, सचिन गाबणे, रुद्रा फंड, बजरंग तानवडे, नवनाथ माने, शुभम अक्कलकोटे, चंद्रकांत गाबणे, हनुमंत गाबणे, हरी बोबडे, अण्णासाहेब तानवडे, ओंकार काडगावकर, काशीनाथ तोडकरी मानकरी, बाळासाहेब तानवडे, रामलिंग गावणे, विजय तानवडे, नागराज भडंगे, भारत कानवले, गुरलिंग तानवडे, दिनेश कुंभार, आबा डोके, नंदकुमार पाटील, संजय कोळी, आबा भालेकर, राम भडंगे, विशाल तोडकरी, तात्या तोडकरी, चंद्रकांत गाडवे, विजय तोडकरी, विष्णू डोके, श्रीशैल्य तानवडे, राजेंद्र तोडकरी, राहुल कानवले, साकी मानकरी, महारुद्र अक्कलकोटे, गणपत तानवडे, दत्ता काडगावकर, राम तानवडे, दादाराव अक्कलकोटे, वैभव तोडकरी, गणेश तानवडे, पिंटू तानवडे, तम्मा अक्कलकोटे आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.